पण त्यामध्ये आपण आज आज हा दिवस जो साजरा करत आहोत, त्या दिवस साजरा करण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी या भारत भूमीला स्वतंत्र करण्यामध्ये ज्यांनी आपलं रक्ताचं पाणी केलेलं आहे, ज्यांनी आपलं जीवन समर्पित केलेलं आहे, ज्यांच्यामुळे आपल्याला ह्या स्वातंत्र्य मिळालेले आहे. स्वातंत्र्याची भाषा माणसाला कुणाला कळते? ज्या टायमाला जो माणूस कैदेमध्ये राहतो त्या टायमाला त्याला स्वातंत्र्य या शब्दाचा अर्थ कळतो. कारण कैदेमध्ये गेल्याच्या नंतर त्या माणसाला कसल्या प्रकारच्या जीवनामध्ये स्वतंत्रता नसते. ज्यावेळेस माणूस आज तुम्ही आम्ही जे हवा, पाणी, अन्न पुरवठा याचा जो आस्वाद स्वच्छने घेत आहोत त्याला एकमेव कारण आहे की भारताचं स्वातंत्र्यता. म्हणून ह्या स्वातंत्र्य दिनाचं फार मोठं आपल्या जीवनामध्ये महत्व आहे. आणि ह्या भारत स्वतंत्र करण्यामध्ये ज्या वीर पुरुषांनी, ज्या चाहे त्याच्यामध्ये सुभाषचंद्र बोस असतील, राजगुरू असतील, भगतसिंग असतील, मौलाना असतील, ह्याच्यामध्ये असा अठरा पगड जातीच्या आणि विविधरित्या नटलेल्या सर्व धर्मवासियांनी याच्यामध्ये फार मोठे योगदान दिलेलं आहे. आपण आज जो भारत हा एक संघ आहे आणि ज्या भारताच्या एक संघामध्ये जो आपण संविधान संविधानाच्या माध्यमातून आज आपण संविधानाच्या माध्यमातून जो देशामध्ये कानून कायद्याच्या माध्यमातून आज जो आपण देश चालवतो आहोत त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा अहम भूमिका आहे, महात्मा गांधीची अहम भूमिका आहे. नावं घेण्यासाठी या ठिकाणी आपण जर नावं घेत बसलो तर बरेच असे नावं आहेत की ज्यांची आपण याद करणं त्यांना खूप गरजेचं आहे. पण तरी आपण सर्व हुतात्म्यांना आपण हृदयातून हा या ना, या ना बी ऑफिसच्या शेजारी या मध्ये लेखेच हा बी ऑफिसच्या शेजारी हा हा शिक्षण अधिकारी शेजारी या ना, या हात करा. हा हो नाही ना, त्याच्या शेजारचीच इमारत आहे, या ना. हो, बोर्ड लावलेला समोर, या पुढे या. हो हो. तर आज आपण संघर्ष माजी सैनिक सेवा संघाच्या माध्यमातून गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी संघर्ष माजी सेवा संघ काम करत आहे. पण त्या संघटनेमध्ये जसं आपल्या घरामध्ये वयोवृद्ध ज्या टायमाला आपला कारभार संपून दुसऱ्याकडे सपोर्ट करतात त्या पद्धतीनं या केज शहरामध्ये आज आपण या ठिकाणी संघर्ष माजी सैनिक सेवा संघ नव्या उमेदीने या ठिकाणी आपण या दोन वर्षामध्ये जे काम करत आहोत त्या काम करताना या तालुक्यातील जे माजी सैनिकांचे काही जे प्रश्न असतील हे प्रश्न सोडवण्यासाठी संघटना हे व्यक्तिगत लाभासाठी नसती, संघटना हे सर्व सैनिकाच्या आजी माजी विधवा वीर माता त्यांचे पाल्य त्यांच्यासाठी काम करणारी संघटना असते. त्याच्यामध्ये खास करून जर विचार केला तर संघटनेमध्ये काम करताना छोट्या मोठ्या माध्यमातून जो आपण काम करत असतो त्याच्यामध्ये आज आपल्या संघटनेचं नाव तालुका नाही जिल्हा पातळीवर खूप आदरानं घेतलं जात आहे. आणि त्या संघटनेमध्ये त्या संघटनेमध्ये आपल्याली कलेक्टर साहेबांनी सुद्धा, एस पी साहेबांनी सुद्धा, जिल्हा सैनिक कार्यालयाने सुद्धा त्याचं खा खूप मोठं खूप मोठं कौतुक केलेलं आहे.
अं, तिथं नाही नाही का आज बसले पूर्ण काल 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 पूर्ण होतं आणि एस टी महामंडळाच्या मागणीनुसार मोजणी झाली.
जे सर्व काही झालेलं आहे ते तुमच्या सर्वांच्या सहकार्यातून झालेलं आहे. पण आपल्याला आतापर्यंत कसल्याच प्रकारची कोणत्याच ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध नव्हती, पण त्या जागेचा सुद्धा आपल्याला आपल्या सर्वांच्या प्रयत्नाला यश मिळालं.
म्हणजे चौकशी करण्यात येत आणि आम्हाला वाटेल.
त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदयाची सुद्धा खूप मोठी चांगली भूमिका, त्यांनी सुद्धा याच्यामध्ये आपण सर्वजण मिळून या ठिकाणी बीओ गट विकास अधिकारी यांच्या माध्यमातून आपल्याला कायमस्वरूपीचं जोपर्यंत जागा उपलब्ध होत नाही तोपर्यंत आपल्याला सुरक्षित आणि निवाऱ्याची आणि खूप चांगल्या दर्जेदार इमारत त्यांनी आपल्याला दिलेली आहे. त्यांचं सुद्धा आपण मनातून सर्व संघटनेच्या माध्यमातून त्यांचे खूप उपकार आणि आभार व्यक्त करतो. आणि आलेल्या मान्यवरांचं खास करून आज आपण कोणत्या राजकीय पुढाऱ्याला, राजकीय पक्षाच्या नेत्याला या ठिकाणी आमंत्रित केलेलं नाहीये, कारण लोकशाहीचा खंबीर स्तंभ हा पत्रकार असतो, प्रिंट मीडिया असतो, वृत्तपत्र असते, तर त्यांच्या माध्यमातून आपण हे काम करत आहोत. म्हणून मी सर्वप्रथम आपल्या संघटनेमध्ये आणि आपल्यासाठी त्यांचा कायमस्वरूपी एक मित्राच्या नात्यानं मला त्यांचा वरदहस्त असतो, असे आदरणीय पाटील सर आलेल्या पाहुण्यांचं रीतिरिवाजाप्रमाणे आपण त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. मी असं सर्वांच्या वतीनं आग्रहाची विनंती करतो की पाटील साहेबांचं स्वागत.